जय महाराष्ट्र. बांधकाम कामगार महाराष्ट्र बांधकाम कामगार हक्क व न्याय संघर्ष समितीच्या माध्यमातून बांधकाम कामगाराकडून अक्कलकोट विभागाचे भांडी वाटप करणारे ठेकेदार इरज रोडवरील केगाव is इरज रस्त्याला असलेल्या गोडाऊनमधून भांडी वाटप करत असताना बांधकाम कामगाराकडून हजार ते पंधराशे रुपये घेतात अशा प्रकारची तक्रारी अनेक कामगारांकडून आलेल्या आहेत. या बाबतीत सहाय्यक कामगार आयुक्तांना आम्ही संघर्ष समिती वतीने निवेदन दिलं. त्याचबरोबर या निवेदनाची दखल घेण्यासाठी आंदोलन केलं आणि चोवीस तारखेला सरकारी कामगार अधिकारी ढोबरियाला साहेब यांनी बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये अठ्ठावीस जुलै रोजी बैठक घेणार साहेबासमोर, सहाय्यक कामगार आयुक्तासमोर अशा प्रकारचे आम्हाला त्या बैठकीत सांगितलं गेलं, तसं ठरलं. परंतु या बाबतीमध्ये खरोखरच या बा बांधकाम कामगाराकडून पैसे घेतात का याची सहनी शहानिशा करण्यासाठी गेले असता आम्ही अंगद जाधव, मी स्वतः, विष्णू कारमपुरी, सोहेल शेख, गणेश बोड्डू आणि वैशालीताई बनसोडे असे मी त्या गोडाऊनकडे इरज रोडच्या गे गोडाऊनला गेले असता बांधकाम कामगाराचा ठेकेदारचा प्रतिनिधी असलेला त्या ठिकाणचा सुपरवायझर गुंड प्रवृत्तीने आम्हाला अपशब्द वापरले आणि आम्हाला अपमानित करण्याचा प्रयत्न केला, नव्हे अपमानित केला. त्यामुळे आणि बांधकाम कामगाराकडून प पैसे घेऊ नका या मागणीसाठी पंचवीस जुलै जुलै रोजी भव्य निदर्शने करून मोफत भांडी द्या अशा प्रकारचे आंदोलन केलं. आणि या संदर्भामध्ये सहाय्यक कामगार आयुक्तांनी आज अठ्ठावीस जुलै रोजी सोलापूरच्या कार्यालयामध्ये बैठक बोलवली. त्या बैठकीमध्ये ठेकेदार शंतनू शेटेसाहेब, बिराजदार साहेब, त्याचबरोबर आमच्या कामगार संघर्ष समितीचे मी स्वतः विष्णू कारमपुरी, अंगद जाधव, सोहेल शेख, गणेश बोड्डू आणि इतर पदाधिकारी उपस्थित होतो. या बैठकीमध्ये देखील ठेकेदार शंतनू शेटे यांनी आमचा त्या कृतीशी काही संबंध नाही, तो आमचा माणूस नाही किंवा आमचं तिथं काय घडलं नाही अशा प्रकारचं वक्तव्य केलं. हे अत्यंत बेजबाबदारपणाचा आणि दिशाभूल करण्याचा असल्याकारणाने संघर्ष समितीने त्या ठिकाणी सहाय्यक कामगार आयुक्तांना सांगितलं की ताबडतोब त्या ठिकाणचा ठेकेदारचा ठेका रद्द करा भांडी वाटपाचा असं मागणी केलं. अन्यथा एकतीस जुलै रोजी सहाय्यक कामगार आयुक्त सोलापूर कार्यालयासम समोर सार्वजनिक संघर्ष समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं सार्वजनिक सामूहिक सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आणि त्याप्रमाणे एकतीस तारखेला जुलैला एकतीस जुलैला संघर्ष समितीच्या वतीने सामुदायिक आत्मदहन कार्यक्रम आंदोलन होणार आहे. आणि या बाबतीमध्ये न्याय मिळेपर्यंत किंवा मोफत भांडी वाटप होईपर्यंत आमचा लढा चालू राहणार अशा प्रकारचा निर्धार आम्ही करतोय. आणि बैठकीमध्ये देखील तशा प्रकारची मांडणी आम्ही केली आणि त्यानुसार सहाय्यक कामगार आयुक्तांनी देखील त्याची दखल न घेतल्यास आमचा आंदोलनाचा निर्धार कायम आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.